नमस्ते आई बाबा, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्याकडे गेल्या काही दिवसापासून कौशल्या तांबे आई थेरपी घेण्यासाठी येतात. ते थेरपी घेऊन त्यांना खूप छान असा फरक पडलेला आहे. कमीत कमी 90% त्यांना फरक वाटतोय. आपण त्यांच्याकडूनच त्यांचा अनुभव जाणून घेऊया. आई, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
कौशल्या मारुती तांबे.
आई, तुझं वय किती आहे?
76-77.
76-77 आईचं वय आहे. आई, तू कुठून येते?
मी एक नंबर तांबे मळ्यात.
तांबे मळ्यामधून, म्हणजे आई ओतूरमधूनच येतात ते. थेरपी सेंटरबद्दल माहिती कोणी दिली आई तुला?
मला माहिती खूप खरं तर मला डॉक्टरांनी दिली.
डॉक्टरांनी दिली.
हो.
ठीक आहे. बरं, आता तू इथे येण्याआधी तुला काय काय त्रास होता, त्या त्रासाबद्दल आधी सविस्तर माहिती सांग.
माझी कंबर दुखायची, पाठण दुखायची, मान दुखायची, हाताचे खवाटे दुखायचे, गुडघे तर खूपच दुखायचे. पण मी इथं आले तेव्हा रडतच आले होते. मी 3 महिने जागेवर झोपून होते. मी भरपूर काय डॉक्टर केले, पण मला शेवट त्या डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला एकच पर्याय आहे, ऑपरेशन किंवा थेरपी. तर म्हणजे ही थेरपी तुम्ही घ्या. तर मी म्हटलं ही थेरपी कुठे आहे? तर ते म्हणजे नारायणगावला आहे. म्हणलं कुठे आहे? तर म्हणलं तुम्ही शोधा. मी ती शोधली आणि मी त्यांना विचारलं की तुमच्या शाखा कुठं कुठे आहे? ते म्हणजे ओतूरला आहे, जुन्नरला. मग मी इथं आले. इथं आल्यावर मला आता 3.5 महिने झाले, पण मला जवळजवळ याच्यातला 70% फरक पडला. मला झोप लागते, जेवण जाते आणि मी इथून आता आपल्या गोजरेच्या आधारपर्यंत चालत जाते रोज.
खूप छान. बघा, आईना चालायला जमत नव्हतं, परंतु थेरपी घेऊन त्यांना आता चालायला सुद्धा यायला लागलेलं आहे. खूप छान, आईना फरक पडलेला आहे. बरं आई, तू इथे येण्याआधी साधारणतः किती खर्च केलेला आहे?
तर तसं म्हणलं तर मी भरपूर खर्च केला होता. म्हणजे मला या आजार कधीपासून जास्त झाला होता कोरोनाच्या काळात. तर कोरोनाच्या काळात पण मी तुम्हाला फोटो बिटो दाखवलं तर तुम्ही म्हणशाल खरंच काहीतरी केलंय तुम्ही. मी भरपूर त्याच्यासाठी केलं.
त्यासाठी तुला ऑपरेशन सुद्धा सांगितलेलं.
इथं सांगितलं मला डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं, पण मी इथं तो बाहेरचा कुठला तरी डॉक्टर येतोय नारायणगावला, तो मला म्हणला आई तुमचं आता वय झालंय, तुम्ही ऑपरेशन करू नका, तुम्हाला पर्याय हाच आहे आणि याच्यावर अवलंबून राहू नका, तुम्ही जेवढं व्यायाम कराल तेवढं चांगलं आहे, तुम्ही थेरपी घ्या, तुम्ही वेळेत खा पी. त्यांनी मला भरपूर काही सांगितलं होतं. मला 3 महिन्याचा कोर्स दिला होता. मी सगळ्याला म्हणजे अशी जागूनच राहिले, हे पण केलं ते पण केलं. आणि मी आता घरी पण सकाळी 5 वाजता उठून मी 1 तास घरी व्यायाम करते.
तुला इथे सगळ्यात जास्त कोणत्या थेरपीने छान वाटते?
मला फेशियल थेरपी आणि ती परिवार आहे ती. आणि
एकदा आपल्या परिवार कवच बेडसाठी जोरदार क्लॅपिंग करायची.
बरं, इथल्या सरांबद्दल आणि मॅडम बद्दल काय सांगशील?
मला सर पण खूप छान आहेत, या मॅडम पण खूप छान आहेत. आमची मुलं पण आमच्यासाठी एवढं काही करणार नाही, एवढं गोड बोलतात, एवढी काळजी घेतात. लोक ऐकत नाही तरी पण ते त्यांना कोणी रागात बोलते नाही, अगदी व्यवस्थित समजून घेतात. थेरपी घेताना पण अगदी चांगली घ्या, चांगलं बसा, चांगलं करा. नाहीतर आपली मुलं असं ते म्हणते तिकडं सर म्हणतोय म्हातारी, ते इकडं सर, तशी इथं काय म्हणती नाही. आई तुम्ही असंच करा, आई तुम्ही तसंच करा. त्याशिवाय ती नवीन थेरपी घेतली, पण मी त्याच्यातून उठून आले तर मला असं समजलं माझं काही दुखतच नाही. खूप छान असं मला वाटतं.
आईला नवीन थेरपीने सुद्धा खूप छान वाटतंय. बरं आई, सर्व आई बाबांना काय संदेश देऊ इच्छिते तू?
तुम्ही थेरपी घ्या, कुणाचं ऐकू नका. कोण म्हणते त्याने फरक नाही पडत, कोण म्हणते त्याची सवय लागती, पण काही नाही. आपल्या मनावरती आपला ताबा ठेवा आणि आपल्याला चांगलं व्हायचंय तर आपण चांगल्यासाठी चांगलंच करा.
छान. आता तांबे आईसाठी जोरदार क्लॅपिंग करायचं.
हा.